राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सद्गुरू अरविंदनाथ महाराज यांच्या उपस्थितीत नामदार गोगावले यांच्या हस्ते आडावले येथील भव्य सभागृहाचे उद्घाटन. बाईक रॅलीसह महिला व वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात केले स्वागत. तर आडावलेसह साळवीकोंड व उमरठ येथील हरिनाम सप्ताहात दिली भेट. नामदार गोगावले हे मतदारसंघात असले की नेहमी सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत कार्यक्रमाचे शेड्यूल व्यस्तच असते. मतदारसंघातील कार्यक्रमात पोलादपूर येथील आडावले येथे कामती नदीतीरी निसर्ग सान्निध्यात असलेल्या हनुमान मंदिरासभोवती बांधण्यात आलेल्या भव्य सभा मंडपाचे उद्घाटन नामदार गोगावले यांच्या हस्ते सद्गुरू अरविंदनाथ महाराज यांच्या मुख्य उपस्थितीत करण्यात आले. ह्या प्रशस्त सभा मंडपासाठी नामदार गोगावले यांच्या माध्यमातून 28 लाख रुपये निधीची तरतूद करून देण्यात आली. तर वाढीव कामासाठी उद्घाटन प्रसंगी 15 लाखाची तरतूद जाहीर करत असल्याचे नामदार गोगावले यांनी जाहीर केले. यावेळी बोरज फाटा ते आडावले स्वागत बाईक रॅलीने नामदार गोगावले यांचे शानदार स्वागत करण्यात आले. आडावले येथील सुभाष पवार, श्रीकांत पवार, बाळकृष्ण पवार यांच्यासह सर्व ग्रामस्थांचा कार्यक्रम आयोजनात मोठा सहभाग राहिला. यावेळी 80 वर्षावरील ज्येष्ठांचा सन्मान करण्यात आला. तसेच या कार्यक्रमानंतर नामदार गोगावले यांनी साळवीकोंड उमरठ श्री हनुमान जयंती हरिनाम सप्ताहाला भेट दिली. यावेळी ग्रामस्थांकडून नामदार गोगावले यांच्यासह मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना दक्षिण रायगडसह संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, संपर्क प्रमुख किशोर जाधव, तालुका प्रमुख निलेश अहिरे, उपतालुका प्रमुख कृष्णा नरे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, शंकर बांदल व नलावडे इत्यादींसह विभागातील पदाधिकारी व नागरिक यांचा सहभाग राहिला. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
आम्ही काम करतोय, कामाची पोच पावती आम्हाला लोक देत आहेत. काही लोकांनी नाही मतं दिली म्हणून भरतशेठला फरक नाही पडला. बाबांच्या, गुरुमाऊलींच्या, तुमच्या सगळ्यांच्या कृपाआशीर्वादाने मागच्या वेळेपेक्षा ह्या वेळेला जास्त मताने आम्ही निवडून आलो. आम्ही काम करतो ते बोलतो. असा कोण माणूस आहे की ज्याच्यावर प्रसंग आला आम्ही नाही उभे राहिलो म्हणून? म्हणजे काहीच करत नाही, फक्त गावातले हेवे दावे हे आमच्या मुळावरती येत आहेत. आपसातली तुमच्या भानगड याच्या पलीकडे काय नाही. कामं सगळे आम्ही करतो शिवसेनेवाले, याच्या व्यतिरिक्त काय नाही. असो असं म्हटलं गेलं, हाताची बोटं काही सारखी नाही आहे. आज खोपल्याच्या मुऱ्याचा रस्ता आता पैसे टाकले, काही प्रमाणात झालाय, किती झालाय, कसं झालंय आम्ही गेलो पण नाही. पण आता आम्ही परत तो रस्ता पूर्ण त्या फाट्यापासून ते खोपल्याच्या मुऱ्यापर्यंत परत व्यवस्थित करून द्यायचा आमचं मानस आहे. आणि इकडून एरंडवाडीपासून एक रस्ता तिकडे पडले तांदले आणि पुढं धनगरवाडी, धनगरवाडीची 7, 8, 9 घरं, चांदल्याची मला वाटतं 15 एक घरं असतील. या 20-25 घरांसाठी बाबा 10 कोटी रुपयाचा निधी आम्ही कामशेत या सीटपासून वरती केला. आम्ही मतं पाहिली का? आम्ही माणसं पाहिली. खोपल्याच्या मोऱ्यावर एकदा आम्ही गेलो होतो, परत काही गेलो नाही, पण 8 घरं का असतील का 7 घरं, आम्ही तिथे विचारलं नाही किती मतं आहेत किंवा काय आहे. आमची भविष्यातली संकल्पना आहे की हा रस्ता इकडे नेऊन पलीकडं गेला ना पूर्वे खोंड्याला, तिकडे आम्हाला उतरवायचं आहे. वडघरवरून तिकडून रस्ता कांगोरी गाड्याच्या जवळ मिळवायचा, मग तो पिंपळवाड्याला खाली उतरतो. मग तुम्हाला असा जो काय वळसा मारून यायला लागतो 84चा, पूर्वी लोक चालत जायचे, आता चालायला पण मागत नाही. वाटा सगळ्या बुजल्या आणि म्हणून करता या 2 रस्त्यांची पुढच्या भविष्यामध्ये आमची संख्या.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.